Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, मी आंबे घेऊन आलेली कारण रस करायचा होता मला आणि मला आंबे खूप आवडतात. कोरडे खायला तर खूप आवडतात, रस नाही आवडत मला, पण कोरडे खायला खूप आवडतात. आणि जे आता गावावरून आंबे दिले होते मला माझ्या फेवरेट पर्सननी, ते आंबे मी कोरडेच खाऊन घेतले आणि शूट वगैरे होतं त्यामध्ये रस वगैरे करायचा राहून गेला आणि मला त्याचा vlog बनवायचा होता. त्यामुळं मी म्हटलं करीन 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 आणि तसंच आम्ही लग्नाला गेलो, सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळं ते तर राहून गेलं. मग ते आंबे संपले. मग आता मी नवीन आंबे आत्ता आणलेत विकत, तर साडेतीनशे रुपये पडले मला आंबे, पण छान आहेत. केसर आहे आणि देवगड हापूस कोकणाकडूनचे आहेत ते, कारण आता मँगोचा सीझन संपत आलाय आणि आताशी का आम्ही रस करतोय, पण मला करायचा होता आणि त्याचा व्हिडिओ पण बनवायचा होता इन्स्टा इन्स्टासाठी सुद्धा. तर चला तुमच्याशी पण रेसिपी शेअर करते आणि खाते पहिल्यांदा. आणि ही आहे हमारी वर्कआउट की बॉडी.
ज्या दिवशी मी आंबे आणले त्या दिवशी तर मी aamras केला नाही, त्या दिवशी मी कढी, बाजरीची भाकरी असा बेत आखला होता आणि खरंच कढी खूप छान झाली होती. थोडंसं थोडी पातळ हवी होती असं मला वाटलं नंतरनी, पण कढी खूप छान झाली होती. कारण रोहितला तर खूप जास्त आवडली. त्याने खूप म्हणजे असं आवडीने जेवण केलं नाही का. फर्स्ट टाईम सतत स्वतः राहिलेली पण कढी त्याने पूर्ण ताटामध्ये ओतून घेतली, एवढी त्याला आवडली होती. त्यामुळं मग मला पण भारी वाटलं. रेसिपी मी इन्स्टावरती टाकलीच आहे. त्यानंतर इकडे सकाळचं मॉर्निंगला उठले आणि कोमट पाणी घेतलं पिण्यासाठी. तर कोमट पाणी मी तूप तूप टाकूनच पिते. तर हे घरचंच तूप आहे जे माझ्या मम्मीने दिलं आहे मला. गिरगाईचं तूप आहे, खूप छान तूप आहे. आणि तुम्ही पण पित जा. याचे फायदे मी नेहमी सांगतच असते की कोमट पाणी कोमट पाण्यामध्ये तूप पिल्याने स्किनसुद्धा ग्लो करते. त्याचसोबत तुमच्या हेल्थबद्दल काही इश्यू असतील ते सुद्धा सॉल्व करायला हे कोमट पाण्यामध्ये तूप टाकून पिलेलं चांगलं असतं. मला माहिती आहे भरपूर जणांना तूप आवडत नसेल, कारण मलासुद्धा एक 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 काळ असा होता की मला तुपाचा वाससुद्धा आवडायचा नाही. एवढं म्हणजे ना, म्हणजे माझ्या घरामध्ये पहिल्यापासून तूप बनायचं मम्मीच्या इकडं आणि मला ना तुपाचा वास अजिबात आवडायचा नाही. आम्ही चपातीला वगैरे लावायचो ना, मला नको वाटायचं. मम्मी शिऱ्यामध्ये जरी टाकलं ना तरीसुद्धा मला नको वाटायचं तूप प्यायला. इतकं म्हणजे मी एवढा तिरस्कार करत होते तुपाचा. पण जेव्हा मी अकॅडमी जॉईन केली त्यावेळेस मी ना तूप प्यायला लागली. म्हणजे मला आम्हाला सर सांगायचे की तूप थोडं तरी खात जा, डेली तूप थोडं खात जा, एक चमचाभर. त्यामुळे मी असं नाही का डोळं झाकून वगैरे खायला लागले. नंतरनी ते तूप आवडायला लागलं मला. तर असं असतं की एखादी गोष्ट आवडण्यासाठी सुद्धा थोडा वेळ द्यावा लागतो. तुम्ही डेली डेली करत गेला की ती चवसुद्धा तुमच्या तोंडामध्ये बसते. त्यामुळे ना पिझ्झा तूप कोमट पाण्यामध्ये. त्यानंतर इकडं मग वर्कआउट केलं. तर तुम्हाला सध्या पसारा दिसत असेल घरामध्ये, कारण इकडं कपडे ओली कपडे मी आणून टाकली होती आणि पाऊस होता म्हणून. आणि त्यानंतर इकडं खाली पण मी बेडशीट ही केले, कारण ना ही होतं मी कपडे पण आता ब्लँकेट्स वगैरे सगळं धुवायला काढलेत गोदड्या, त्यामुळे ना एवढं काय घरामध्ये सामान नाही आहे, सगळं म्हणजे धुवून का धुवायला हे केलेलं होतं मी, म्हणून मी मग मी बेडशीटच तिथे टाकलं. माझं मॅट पण ही झालेलं होतं, खराब झालं आहे, ते मला जरा क्लीन करायचं आहे, त्यामुळे नको म्हटलं, कारण मॅट भरपूर असं खराब झालं आहे. मी कुठंही त्याला ही करते गॅलरीमध्ये, कुठं काय कुठं काय चालू असतं माझं, त्यामुळे थोडंसं ते खराब झालं आहे. आणि जी मी हे वर्कआउट करत आहे ती सगळी ब्रीजसाठी करत आहे, कारण सध्या हॉर्मोन्स चेंजमुळे किंवा काय माहीत नाही, कारण मलासुद्धा आत्ताच समजलं की हॉर्मोन्स चेंजमुळे सुद्धा ब्रेस्टमध्ये थोडासा इफेक्ट होतो. जो काय असेल ते मी तुम्हाला त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवेन, कारण मी ह्याच्यासाठी हॉस्पिटलला पण जाऊन आले, कारण ह्या त्रासाला मी खूप अशी ही झालेली होती, म्हणजे अक्षरशः मी रडते रडले एक दोनदा, तर एवढा मला पेन होत होता होत होता मध्यंतरी तर खूप होत होता, पण मला डॉक्टर बोलले की हॉर्मोन्स चेंजमुळे, त्यावरती मी सविस्तर व्हिडिओ बनवेन. कदाचित खूप महिलांना याच्याबद्दल हा प्रॉब्लेम असेल आणि काहींना माहीत नसेल, त्यामुळे सांगते, कारण मलासुद्धा माहीत नव्हतं. मी जेव्हा डॉक्टरांना भेटले त्यावेळेस मला पण ह्या गोष्टी सांगितल्या. तर इकडं वर्कआउट केलं मी, पण असं होतं की मला ना गुडघ्यांनाही होत होतं, त्यामुळे ना मी मला असं प्रॉपरली वर्कआउट करता येत नव्हतं. आणि आजच मी असं यूट्यूबसाठी शूट करते. डेलीला ज्यावेळेस मी वर्कआउट करते त्यावेळेस खूप माझं पटपट पटपट चालू असतं. आणि ह्या पूर्ण पूर्ण वर्कआउट माझं ब्रेस्टसाठीच आहे. आणि तुमच्या कोणाला जरी प्रॉब्लेम असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की ताई ब्रेस्टसाठी खरंच तू व्हिडिओ बनव, मी नक्की बनवेन. म्हणजे एकतर ब्रेस्टची साईज कमी करण्यासाठी सुद्धा, किंवा काही पेन होत असेल तुम्हाला, किंवा अजून बरेच ब्रेस्ट ब्रेस्ट संदर्भात प्रॉब्लेम्स असतात, ते सगळे मी त्या व्हिडिओमध्ये एक एक पर्सनल व्हिडिओ बनवून त्यामध्ये पूर्णपणे शेअर करेन. तर इकडं वर्कआउट झालं, त्यानंतर मी थोडंसं योगा पण केली. योगा म्हणजे फक्त मेडिटेशन केलं आणि स्ट्रेचिंग. असं म्हणजे माझं एक ना एक ज्या दिवशी मी योगा करते त्या दिवशी योगाच करते, आणि ज्या दिवशी वर्कआउट करते त्या दिवशी वर्कआउटच करते. आणि कधी कधी माझं असं होतं की मला जर एखादं वाटलं नाही ना की आज माझं व्यवस्थित नाही झालं, तर मी पुन्हा पुन्हा ते करते, जोपर्यंत असं मला स्वतःला वाटत नाही की बाबा ते मला व्यवस्थित माझं झालेलं आहे. त्यानंतर इकडं थोडंसं मेडिटेशन केलं आणि मेडिटेशन सु सुद्धा खूप इफेक्ट माझ्या लाईफमध्ये झालेला आहे, तो पण मी तुमच्याशी कधीतरी शेअर करीन. त्या तेव्हापासून मला ना माझ्या डेली लाईफमध्ये मी वर्कआउट, योगा, मेडिटेशन ह्या सगळ्या गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत. त्यानंतर इकडं देवघरामध्ये आता देव मी मांडलेले आहेत, तर देवबत्ती केली, दिवाबत्ती केली. तर इकडं ना काय बोलतात हे नव्हतं, दिव्यातली वात संपलेली होती, जी कापसाची असते ना ती संपलेली होती आणि त्याचा इफेक्ट मी दोऱ्यानेही केलेलं होतं नाही का, दोरा, पण तीहीच होत नव्हती, वाट जळतच नव्हती. त्यामुळे मग मी दिवा नाही लावला, फक्त अगरबत्ती वगैरे केली, कारण ती पेटतच नव्हती. मी खूप ट्राय केलं पण नव्हती पेटत. त्यामुळे आणि नंतरनी माझ्या लक्षात आलं की यार माझ्याकडे तर कॉटन बॉल म्हणजेच ते आपण क्लिनिंगसाठी ठेवतो ना ते कापसाचे बॉल होते, ते मी कदाचित यूज केले असतं तर झालं असतं. पण ह्या याच कारणामुळे मला रोहित ओरडत असतो की मला ना कुठलीही गोष्ट ना पटकन लक्षात येत नाही, मी अशी खूप धीमे गतीने चालू असतं, पटकन मला एखादी आयडिया सुचत नाही. म्हणजे काही काही गोष्टी सुचतात, काही काही गोष्टीत मी पटकन असं नाही का डोक्यात येत नाही, घरातल्या तर कामामध्ये नाही, त्यामुळे रोहित मला ओरडत असतो सारखा. पण ठीक आहे, चालायचं, मला पण कधी कधी वाटतं तसं.
तर फ्रेंड्स माझं झालंय सर्व, आता स्वयंपाकाला लावायचं आहे, पण तेल संपले आणि आता बघूया रोहित जातोय की नाही, नाहीतर मला जावं लागेल, तो तर नाही बोललाय, पण बघूया. तर आता स्वयंपाकाला लागते भरभर भरभर. तर रस, चपाती, चपाती किंवा पुरी, असं वाटतंय भजी काढावी. ओ बेसन पीठ, बेसन पीठ कालच संपलं.
तर चला आता इकडे तुम्हाला मी रेसिपी सांगते. तर इकडे पहिल्यांदा तर दूध आणलेलं मी तापवायला ठेवलं, रात्री मी विसरून गेले तापवायचं, त्यामुळे सकाळी पहिल्यांदा तर ते काम केलं, उतू जाऊ नये म्हणून हे असं जुगाड केलेला. त्यानंतरनी मग इकडं आंबे धुवून घेतले. आंबे मी विकत आणले होते, तुम्हाला मगाशी पाठीमागं सांगितलंच, म्हणजेच रात्री असं म्हणायचं होतं मला. तर आंबे क्लीन केले. आंबे खूप गोड होते माहिती आहे का, कारण मी आत्ता जे आंबे आणलेत ना ते अजिबात गोड नाही आहेत आणि खूप महाग पण भेटले. हे आंबे मला खूप स्वस्त आणि गोड भेटले. क्लीन केले पहिल्यांदा, त्यानंतर इकडं कट करून घेतले. तर अगोदर आपण कसं डायरेक्ट असं पिळायचो वगैरे ह्या त्या गोष्टी व्हायच्या, पण आता भरपूर व्हिडिओ निघलेले आहेत की आंबा कसा कट करावा, कसं आमरस बनवावा, अशा भरपूर भरपूर. तर इकडं मी चाकूने त्याची साल काढत होते आणि इन्स्टासाठी सुद्धा मला व्हिडिओ घ्यायचा होता. ते दोन्ही पण माझं चाललं होतं, थोडंसं आडवा घे, थोडासा उभा घे असं चाललं होतं. इन्स्टावरती पण मला याची रेसिपी टाकायची आहे इन शॉर्टमध्ये, लवकरच ती पण टाकेन मी. चाकूने साल कट केल्यानंतर असं आपल्याला पण जास्त घाण वाटत नाही, कारण त्या आंब्याचा खूप पाणी पाणी असं होतं आणि खूप गळतो रस हातातून वगैरे, त्यामुळे ती घाण वाटते. त्यापेक्षा असं कट केलं तर खूप इझी जात जाईल असं मला वाटते. थोडासा आंबा वेस्ट होतो, ते मी नंतरनी खाऊन टाकला, हे पण सांगते मी, असं नाही की मी ते फेकून दिलं. त्यानंतर इकडं मी साल काढून घेतली आणि मग मिक्सरला बारीक करण्यासाठी मोठा मिक्सरचं भांडं घेतलं होतं मी, तर ते पहिल्यांदा तर ते टाकलं. त्यानंतरनी असं जास्त पण नव्हतं केलं मी, एक दोघांसाठीच करायचं होतं, त्यामुळे मी तीनच आंबे घेतले होते. तीन आंब्यामध्ये पण थोडासा आंबा एक खराब निघाला, मग त्यानंतर इकडे दूध टाकलं. तर भरपूर जण पाणी पण ॲड करतात, पण मी तर माझ्या मम्मीला नेहमी आहे ना आमरस बनवताना दुधातच करताना बनवणे बघितलं आहे, त्यामुळे मी पण दुधातच करते. थोडेसे त्याच्यामध्ये आईस क्यूब वगैरे टाकले तरी चालतील, जर तुम्हाला असं जास्त नुसतं दूध दूध नको असेल तर. भरपूर जणांना आवडत नाही दूध, त्यामुळे तसं पण करू शकताय तुम्ही मिक्स करून, पण मी नुसतं दूध टाकते, पाणी नाही टाकत. त्यानंतर मी साखर साखर मी थोडीच टाकते, कारण मी एकतर साखर खात नाही, शक्यतो अवॉइड करते. पण रोहितला आमरस आवडतो, आंबे आवडत नाहीत जास्त, त्यामुळे रोहितसाठीच करत होते. तर वेलची पण टाकली. त्यानंतर मी थोडेसे आईस क्यूब टाकले थंड होण्यासाठी. त्याचसोबत मी इकडे ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकले होते. त्यामध्ये मी मनुके आणि बदाम टाकले होते, कारण थोडंसं छान असं आमरस लागावा. मी फर्स्ट टाईम रोहितसाठी करत होते, गेल्या वर्षी तर मी केला नव्हता आणि त्याचं रिझन हेच होते की आंब्यासाठी आम्ही पैसे खर्च करू नव्हतो शकत, त्यामुळे. तर आज ह्यावेळेस मला मस्त असा रोहितसाठी आमरस बनवायचा होता, त्यामुळे मी खूप मनापासून करत होते आणि मला सगळं त्यामध्ये टाकायचं होतं. जेवढं घरामध्ये होतं तेवढं सगळं मी टाकण्याचा प्रयत्न केला. हा बदाम बारीक झालेला नव्हता म्हणून त्याला परत मी एकदा बारीक केलं थोडंसं.
आणि
खरंच आमरस एवढा छान झाला होता ना, तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. खूप छान असा आमरस झालेला होता. इकडे तुम्ही पाहू शकताय, म्हणजे दिसायला सुद्धा असं एकदम घट्ट घट्ट झालेला होता, दिसायला सुद्धा खूप छान दिसत होता. यामध्ये कोणताही कलर वगैरे मी ॲड केलेला नाही आहे, आहे तसं आहे. दिसायसुद्धा खूप सुरेख दिसतोय आणि चवीला सुद्धा खरंच मला मला असं वाटलं नव्हतं की मी फर्स्ट टाईम आमरस करते एवढा छान होईल, कारण लग्नाच्या अगोदर मम्मीच करायची, आम्ही कधीच ते आमरस वगैरे केलेला नव्हता, फक्त खायचं काम करायचो. आणि मला आमरस एवढा आवडत नाही, मला आंबे आवडतात जास्त खायला, पण रोहितला रोहितचं माझं उलटं आहे, म्हणजे आमचं भरपूर गोष्टीत उलटंच आहे. तर इकडं झालं. त्यानंतर मी थोडेसे मी त्यावरती बदामसुद्धा खिसून टाकले, कारण मला त्याचे फोटो घ्यायचे होते, त्यामुळे थोडंसं बदाम वगैरे पण किसला मी त्यावरती, थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे मी त्यावरती टाकले, कारण ते छान दिसावं. मग मी त्यानंतर मी छोट छान छान असे फोटोज क्लिक केले आणि तुम्हाला पण दिसत असेल की किती छान दिसतोय आमरस. त्यानंतर मी मस्तपैकी रोहितसाठी चपाती केली आणि माझ्यासाठी पुरी, आळूची वडी आणि बटाट्याची भाजी आणि कुरवड्या असा बेत होता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करून जावा, कारण तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खरंच खूप जास्त महत्त्वाचा आहे. तुम्ही सपोर्ट केला तर मी ग्रो करू शकणार आहे. तर चला भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.